Hello guys, welcome back to my new blog. तर भावांनो, तुम्हाला माहिती आहे, आपण दर सोमवारी कुठून कुठं जात राहतो, कारण की श्रावण महिना चालू आहे आणि आज आहे तिसरा सोमवार. तर तिसरा सोमवारी ना काही लांबचा पल्ला नाही गाठत, आपलं जवळच्या सिन्नरला जायचं आहे आपल्याला. दरवर्षी सारखं सध्या सिन्नरला चाललोय. तर तुम्ही आपला ब्लॉग पाहत राहा. एवढे जण आहे.
साई पावडे आणि भैया आहे आमच्या सोबत.
आणि फोन पण आहे. <laughs> तर भेटू आपण पुढे, पाहत राहा तुम्ही आपला ब्लॉग असाच. तर गाईज, आमचा साथक तिकडे जाईल. गाडी गेली का गाडीचा टायर निघलाय पंचर.
पांडे.
गाडीचा टायर पंचर निघले त्याच्या गाडी का
5, 5, 1, 5, 2, 5, 3, 5, 4, 5, 5, 25.
ऐक ना, ब्लॉग चालू तो ब्लॉग मध्ये का 5 5 40.
तरी उठला.
अलाराम लावला होता भाऊ, अलाराम.
आवड्याचा अलाराम 5 किती वेळा लावला? 5 4.
काही लोक बोलले होते का मागच्या वेळेस मी उठलो नाही ना.
म्हणून.
कोणी?
मी त्याच्या आधी उठलोय मी.
मग उपकार केले का? पण त्याला फोन करायचा ना मग मी फोन
मला फोन करायचा ना.
अरे त्याला फोन केला मी.
मला आला.
आला केला.
हा.
मी त्याला केला तेव्हा त्यांनी तुला त्याला केला.
मी वा वा उठेल होतो.
कम्प्युटर.
वा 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 उठेल होतो.
अयो, पहिला आधी ऐक ना.
फोन लावला सांगू राहिला ना आता.
ऐक ना, आधी व्हॉइस मेल टाकला बरं का आणि त्याला एवढा मी फोटो बनलो, जायचं असं तर सांग, नाही तर मी झोपून घेतो.
मी पहिला पांड्या म्हणे, पांड्या म्हणे उठले. म्हणलं भैया मला म्हणतो, त्याच्यात म्हणतो भैयाचं वा आवर, भैयाचं सगळं आवरेल म्हणे. अरे भाई, त्या काय विषय आला?
टायमिंगला महत्व द्या तुम्ही, टायमिंगला महत्व द्या.
अरे तो कुठे गेला पण? घरी गेला तो. घर नाही गेला. हा.
बरोबर आहे का नाही रे?
ए, त्याला फोन लाव, फोन लाव, फोन.
टायमिंगला महत्व द्या.
काय म्हण, काय म्हणतो, तोंड इकडे कर. कधीच नावात लवकर नाही नाही कधीच नावात नाही नाही कधीच आणि मार.
टायमिंगला महत्व द्या. तुम्हाला महत्व जय हिंद, जय भारत.
जय जय महाराष्ट्र, हात मार.
आणि मार.
मार ना.
तू अशी येडे जाय नको करू पांड्या, तुला कळतं का?
फुलचे.
माहिती फिरू नको, फिरू नको.
ए, घे बे,
लय लांबून आणले.
कुठं ना आण तू.
घे बे, फुलचे खायचं का दीड चमचा?
तू काय तू.
आपलं वय काय आपलं?
गाईच, भेटू पुढे. गाईच, भाई आलेला आहे गाडीला हवा मारून. पाहू शकता तुम्ही कसा रस्ता क्रॉस करतोय. डायरेक्ट चला म्हणलं आणि तो गेला आहे पुढं. त्याला आलेला राग, ज्याला ज्याला आला राग त्याला आमचा कुणाला वाघ. Bye bye.
तर बघू शकता, पावडे डॉन आले इथं आणि पवन डॉन पण आहे आले. आता यांना गाडी कंट्रोल होत नाही. पावडेचा पाय टेकत तरी गाडी चालत दिली, शिकू राहिला.
पवनला डॉगी डायरेक्ट डसला असता. डॉगीने कामालाच लावला असता पवनला. तर डॉन आले, पावडे डॉन. मी
गाईस, आणि आम्ही चावी घेऊ, इथून निघू. तुम्ही असंच पाहत राहा, असंच बघत राहा आणि असंच भेटत राहा.
भेटू नका.
काय ना कुठं आहे? कुठं दाखव.
पावडे म्हणते बंद करा ब्लॉग. पाणी प्यायचं झालं.
चेहरा धुवायचा.
साईबाबा किती उजेड पडला दाखव. साईबाबा उजेड दाखव.
चला.
साई घ्या इकडं भाऊ.
भेटूया पुढे डायरेक्ट.
आतापर्यंत गेटचं कामच चालू आहे. रोड चांगलं करून घ्यायला पाहिजे, आहे की नाही?
रोड सोड, इथं नुसतं ton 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 road राहिलो इकडं. चला, आता इकडं पोचलो बिसलो आपण, काही संबंध नाही पोचायचा. पोचलो.
काही समुद्र आहे ना.
15 मिनिटात घर. अयो, गर्दी नाही इकडं.
हे काय?
माणसं.
ही गर्दी नाही का?
<laughs> डॉन.
ओ, शूटर लोक. डॉन लोक आले म्हणजे आमच्या इकडे. आणि आपण मंदिरावर पोहोचलेलो आहे.
गाईस, तुम्हाला कुणाला आवाज येत नसेल पण तर तो गाईस गाईस करतोय.
म्हणजे तुम्हाला माझा आवाज येत नाही गाईस, तर तुम्ही येडे आहेत काही.
गाडी लावायला जजमेंट बसत नाही त्यामुळे.
काही अजून सार्थक आला नाही.
हे डॉन लोक लवकर येऊन बसले इथं, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. क्रिकेट घ्यायला पिच बीच इथं. तुम्हाला पिच बघायचं का? तुम्हाला पिच दाखवतो. बाई, पिच झूम आहे काय डायरेक्ट.
भैया लयच मागं राहिला काय?
भैया माग नाही, तू माग आहे तुझ्या जीवनात. कळालं का पावडे?
हा, या आता तुम्ही, चला या इथंच तुम्ही, नाही तर लय जड जाईल तुम्हाला.
गर्दनवर तुम्हाला इथं भेटत नाही का?
जड जाईल तुला.
ठीक आहे.
भैया पुढे गेला असं ना, आता हसतोय म्हणजे 100%.
जायचं कुठे येऊन जाणार
चला.
नाही झालं अजून काम. चल, गर्दी नाही तुझ्या पाय काही. चला आमच्या.
कस काय माझ्या संग तुम्ही?
तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
म्हणजे कॅमेऱ्यावर मला बोलते, तुम्हाला नाही बोलणार ना?
कॅमेरामॅन साई पंडित के साथ.
दादू कोण? हम्म? नको नको ग मावशी, आम्ही सोमवारच येतो.
कोणाची ओळखी?
हम्म? चलो ग.
बाळा हो, आईला द्या बरं का दक्षिणा.
क्या रे? क्या मोक्का आणखी नको वरून. कुणाल दर्शन बिर्शन भाऊ म्हणजे विषय लय हार्ड आहे कुणालचा. नंदीकडून प्रवेश करा. पवन धर रे, हाताला कळ लागली.
अरे नीट धर.
अरे नीट धरली.
ती लाईन हा पिवळी व्हायला.
हा का? धर ना स्टेप. चालला कुठं हा?
नाही रे, पावडीची इच्छा मागितली झाली पूर्ण, आता विषय संपला.
माती धर ना.
तर रे बावडे साईला का कुठे?
पावडीने काढायची इच्छा सांगितली, पावडीची इच्छा पूर्ण.
ऐक ना, हा कोणत्या अँगलने काढतो काही कळत नाही.
कुठून इकडून असेल रे, कुठून नाही एकाच ठिकाणी यायचं.
नाही सर. हा.
पाय पडू दे ना, पाय तर पडू दे ना भावगड.
कमी आहे.
बरोबर आहे.
पावडे इतिहास सांग ना जरा.
गुजरात इतिहास कोण सांगतो आपल्याला?
काय?
या मंदिराचा इतिहास असा आहे की
कसा आहे?
मला तर माहित.
अरे.
स्ट्रक्चर सांग ना तुम्हाला.
असा नाही नाही, असा आहे की मला कॅमेरा धरता येत नाही, धर ना तू.
या साईला कॅमेरा धरता येतो का मला?
नाही, आम्हाला गायडन्स कर ना, कसं काय.
तू इंग्लिश शब्द वापरतोय ना खूप.
हो ये.
जा मग तू घरी आता. त्या गोष्टी
त्याची जुनी पिढी धरायची आहे. हे धरतो.
आम्हाला हे कर, काय म्हणता.
सांग ना, म्हण ना, तूच म्हण ना. आमचे आजा पंजोबा आहेत राहायचे आम्ही.
या आता तुम्ही कटच
या कुटियामध्ये.
नाही नाही, इथं घर होतं आमचं.
मी रोज तिथं बाहेर आंघोळ करायचो.
क्रिकेट खेळायचो. आणि त्याच्या पलीकडे साईचं पण घर होतं, पण त्याच्या आजोबाच्या आमचं भांडण झालं होतं, त्यांनी घर तोडून नेलंय. तोडून म्हणजे उचलून नेले. अरे मग पाऊस नाही इच्छा मागितली
शंभो का हाथ है मेरे ऊपर.
गणपती बाप्पा म्हणतात ते.
ऐक ना, ते व्हिडिओ घेतली का मधली? ते घेतली ना?
ह्या माठाला.
झूम केलं त्यात.
ए अरे पवनला घे ना.
ए, पवन पवन येतो का रे आपल्या ह्याच्यात? तुला काय कळत का?
ए, चल.
चल ना पावडे.
अरे जोरात वाजवायचं, आवाज जायला पाहिजे वर.
मी वाजव ना, तू वाजव मग. त्यात ठेवून दे बॉल मग जास्त.
पवण्याच्याकडून नाही धरण बरं गेलं पाहिजे. हा. मोकार पाणी दिलं. तो पाहिलंय का? हा? तो तरी पाहिलंय का? अरे ते नेऊन सोडले प्रधानमंत्री.
आपलं आपल्या लाडात घेऊन यायला लागलं दादा. मग आतमध्ये काय तिथं बसलो असतो. कर ना. तिकडं तिकडं डायरेक्ट आम्ही घुसलो भाऊ पूर्ण डायरेक्ट.
हॅलो.
अरे बस ना.
कॉलेजला नाही गेला का रे?
अरे इधर
काय भाऊ, असं काय करू राहिला?
आम्ही आमचं बघू. तुला ब्लॉग मध्ये यायचं तो काम आहे, काढायचं आमचं काम आहे.
अहो बाप
बिना आयटीचे पोरं.
भी बरा सो के बारा.
कपल गोल.
सत्याबाई.
एक बार शाहरुख खान की स्टाइल मार के दिखा.
लय आवडे येतो पक्का.
सत्याबाई एवढे.
बाबा एवढा
ए, शाहरुख खान की स्टाइल में.
मोकार चाक नाही. नको सत्य दाखव.
गेलो.
ते गेला का?
अरे
सत्य दाखव. हा परत दिसा ना गावाचा.
तुला सांगू का कशी?
हा कशी?
अरे तू स्टोरी लागावते.
कशी रे भाऊ?
अरे tick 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 tick.
हो आयफोन त्याच्या काय पोर.
हा म्हणलं मेसेज टाईप केला रे. ए यार पावडे स्नॅप टाकीत. ए इकडे घे. पावडे स्नॅप टाक.
एवढं स्नॅप टाकीतोय, खतरनाक आहे पावडे असं. गाईज भेटू आपण पुढे, पाहत राहतो मी
हत्यार पूजा.
नाही भेटू भाऊ पुढं.
आपलंच.
पवन सांगा मोबाईल
तर आमचं दर्शन वगैरे झालं, आता आम्ही बाहेर पडत आहे भावांनो. ए चला रे भावांनो, म्हणजे माझ्या मित्रांनो, माझ्या दोस्तांनो.
मला पप्पांनो बघते एकट्याला.
जिगरी.
मला पप्पांनो, मला एकट्याला.
अयो यार बाप्पा.
ऐक ना, आम्हाला पवन सारखा मोबाईल दिसला होता, पण त्याच्यावर सफरचंद गायब होतं. नाही, त्याच्यावर सफरचंद होता, पवन. आता इथं कुणालची आपल्याला ओळख भेटली नाही, कुणालची ओळख कळणार आपल्याला.
कुणालची ओळख का?
आता कुणालची ओळख बघा.
कुणाल बोलते सबको बोलते. कुणाल बोलते सबको बोलते. चप्पल घातली पण गाठ जाते. कॅबेला चिची काय ना, कॅबेज काही टान टाडान टान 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 टाडान टाडान टान टान. चल, इथं ब्लॉग एंड करायचं का?
नाही, इथे एंड नाही करायला भाऊ.
माझी इथं.
ऐक ना, हेड आहे सोडून ना तू. तर गाईज, आमचं दर्शन वगैरे इकडे घे. बेवडे तुला आहे ना कॅमेरे काय अरे कॅमेरा
स्टार्ट. हा, स्टार्ट.
पहिले नाही आयफोन घातला.
मॅन कोणी बोलवलं? पहिल्यांदा आयफोन हातात घातला म्हणून का.
स्टार्ट, चल.
गाईज, आमचं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे.
मन.
आता आमचा पावड्या पाहू शकता तुम्ही, गाडी केवढी आणि पावड्या केवढा,
पाय पुरत नाही म्हणे त्याचे.
पावडे एकदम मॅचिंग झालं गाडीला.
गाडी केवढी आणि पावड्या केवढा.
तिकडला टेकला, तिकडला टेकत नाही.
तिकडे टेको बरं.
टेकले टेकले टेकले, पुरे पुरे टेकत आहे.
नाही, पूर्ण टाच, पूर्ण टाच पण खाली.
टाच सरळ टेकू का आता?
ती नाही का ती
नाही नाही, अशी अबे, अशी अशी.
लेडीची चप्पल नसते का ती टाचवरची, ती घे तू.
त्याची गरज आहे बावड्या.
यो वाटलं त्याची गरज आहे, मी म्हटलं घे.
टेकलं टेकला पाय, टेकला पाय.
एकला.
तिकडल्या वर आहे बाई, तिकडल्या वर आहे बाई.
दाखव चल, दाखव, कर कर खाली.
साई पंडित
कर खाली.
400-500 वडी बरं काय मुस्कड.
कर ना घालून ये. चल ते जाऊन दे, स्टार्ट.
गाईज, भेटू आपण पुढे, पाहत राहा तुम्ही आपला ब्लॉग असाच.
नाही नाही, परत पाहिजे बसून इकडे आलो बिलो ते म्हण ना.
नाही, परत नाही आलं बिलं काय
नाही, दर्शन झालं वेळ.
नाही नाही, इकडून काळ येतोय तू.
झेंडा घे ना पांड्या. अरे बरं येतोय.
हा म्हण आता.
गाईज, आमचं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही इथून निघत आहे. आम्हाला माहित नाही काहीला उपास आहे, काहीला नाही आहे. मला उपास तर नाही
नाही, मला आहे.
आम्ही मिसळ खाणार आहे.
आहे. मिसळ खाणार आहे.
बघ, काही नाही खाणार.
दाखव तू फोन, दाखव फोन, दाखव.
कुठं?
आणि चालू करले की नाही मला पाहू द्या. करले.
तू व्हिडिओ नको काढू.
आज सगळ्यांना मिसळ आहे का रे?
Bye bye.
काहीच आम्ही निघालो होतो गोंदेश्वर वरून, तर माझ मध्ये थांबलोय आम्ही मिसळ खायला.
आहे ना.
नाही रे भाऊ, उपवास आहे माझा.
केवे काय म्हणतो? केवे उपवास म्हणतो हा.
रॉंग.
मिसळ लय भारी आहे, पाहू शकता.
ऐक ना, उपवास म्हणतो हा.
उपवास धरलाय भाऊ.
इकडं बाय, इकडं बाय. गाईज, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.
Bye bye.
नाही, उपवास.